नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजना 2024-25 जिल्हा परभणीच्या कलावंत अर्ज पडताळणी व कला सादरीकरण कार्यक्रम दिनांक 21/8/2025 रोजी जिल्हा परिषद प्रशाला कन्या शाळा या ठिकाणी घेण्यात आला. आयोजक पंचायत समिती परभणीच्या वतीने या कलावंतांचं सादरीकरण केलं. यामध्ये जवळपास 87 कलावंतांनी आपला सहभाग नोंदवत या ठिकाणी सादरीकरण केलं. विविध कला माध्यमाच्या माध्यमातून गीत, भारूड, संगीत, गोंधळी, तमाशा, लावणी नृत्य अशा अनेक प्रकारच्या कला या ठिकाणी सादर करण्यात आल्या. यावेळी स्वर संगम कलावंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय वाघमारे यांच्या संघटनेच्या कलावंतांच्याही यांच्या कला संघटनेच्या कलावंतांच्याही मुलाखती सादरीकरणामध्ये संपन्न झाल्या. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे CO आणि पंचायत समितीचे सर्व अधिकाऱ्यांचे आभार मानले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
ए, इकडे, इकडे. इकडे. जास्त दादागिरी करायला लागलो. हा? बघ, याच्या पुढे यायचं नाही आमच्या घरी बाहेर आणि त्या बापाला उलट सीधा बोलायचं नाही. चल. आणि एखाद्या वेळेला आयटम सॉंग येते ना त्याच्यामध्ये, तर डान्स पण असते डान्स.
हां.
त्याच्यामध्ये मला इश्काची लागली या, तिला इश्काची लागली या, इश्काची इश्काची इश्काची. आम्हाला मार खावा लागतो पुढे. ए, इकडे ना. झिरोला दोन मारायचं आणि चार खायचं. नंतर आम्हाला मार खायचं.
मी स्वर संगम कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे. आज जे कलावंताचं सादरीकरण झालं, उत्कृष्ट पद्धतीमध्ये हे सादरीकरण पार पडलं. या सादरीकरणामध्ये परभणी तालुक्यातील अनेक कलाकार उपस्थित होते आणि त्यांचं सादरीकरण झालं. या सादरीकरणामध्ये स्वरसंगम कलावंत संघटनेच्या वतीने जवळपास 25 कलावंतांचा, आमच्या सदस्यांचा सहभाग होता. हा सहभाग असल्यामुळे त्यांनी उत्कृष्ट असं सादरीकरण केलं. त्यांच्याबद्दल मी या सर्व कलाकारांचं आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब व सर्व या कमिटीवरचे सर्व जे उपस्थित होते त्या सर्वांचं मी संघटनेच्या वतीनं व माझ्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
खंडोजी लोखंडे. खंडोजी सखाराम लोखंडे, राहणार पोरजवळा. इथून आम्ही आलो. आमचं सर्व कलाकारांचं सादरीकरण झालेलं आहे. परभणी जिल्हा अधिकाऱ्यास याच्यासमोर सर्व सादरीकरण झालेलं आहे. आम्ही परभणी आपले तालुक्यामध्ये सर्व आमचे कलाकार सादरीकरण घेतले आहे, त्याबद्दल.
अमृत गणपत लोखंडे, सोर संघ वाघमारे सर यांच्या अध्यक्षतेखाली आमचं आज इथं कन्या शाळेमध्ये कला पथकाचं सादरीकरण झालेलं आहे. त्याबद्दल आमचं कला पथक सर्व एकत्र येऊन सर्वांचं छान पद्धतीत झालेलं आहे. तरी मी धन्यवाद.
खंडे, राहणार पोरजवळा, तालुका जिल्हा परभणी. स्वरसंगम संघटनेचे अध्यक्ष विजय वाघमारे यांच्या एक संघटनेचा मी एक सदस्य म्हणून काम करीत बी आहे आणि कन्याशाळा परभणी येथे सादरीकरण झालेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व गायक मंडळीने सादर केलेलं आहे.
तुम्ही पण?
मी बी मधुकर सखाराम लोखंडे, मी सुद्धा सादरीकरण केलेलं आहे.
भक्तपारण शांतीनाथ महाराज परभणीकर. माझं अगदी गायनाचं सादरीकरण झालेलं आहे आणि ओके झालेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.